नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत स्वादिष्ट अशी गावरान पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी तयार करणार आहोत. या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे, पाव किलो आहे. ह्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि निवडून घ्यायच्या आहे. हे बघा, याचे देठ असे काढून घ्यायचे आहे आणि याच्या साईडच्या शिरा सुद्धा काढून टाकायच्या आहे, म्हणजे आपली भाजी पटकन शिजते. आणि असे छोटे छोटे तुकडे करून या भाज्या शेंगा सर्व निवडून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, सर्व शेंगा निवडून झालेल्या आहे. आता यामध्ये पुन्हा आपण स्वच्छ पाणी टाकून धुवून घेऊया. या यामध्ये किडे असण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे निवडताना सुद्धा काळजीपूर्वक निवडायच्या आहे या. आता छान आपल्या या शेंगा धुवून झालेल्या आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता हे शेंगासाठीचं हे साहित्य लागणार आहे. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय आपण, तीन कांदे बारीक कापून घेतलेले आहे, सात आठ हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या लागणार आहे आपल्याला इथे. आता मिक्सरमध्ये आपण पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी मिरची, लसूण, जिरे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं मीठ चवीपुरतं अर्धा चमचा येथे घालून घेतलाय आपण आणि एक चमचा जिरे टाकू. जिऱ्यामुळे फार छान टेस्ट येते आपल्या भाजीला वाटून टाकल्यामुळे. आता याची छान पेस्ट करून घेऊया बारीक आपण. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची. फारही मसाले वगैरे टाकायची गरज पडत नाही. फार छान स्वादिष्ट अशी भाजी बनते. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलंय, अर्धा चमचा मोहरी टाकली आहे फोडणीसाठी. छान तडतडू द्यायची आपण आणि पुन्हा आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ फोडणीसाठी. आपण वाटणामध्ये सुद्धा जिरे टाकून घेतलेले होते. आता जे तीन कांदे आपण बारीक चॉप करून घेतलेले आहे ते घालून छान फ्राय करून घेऊ गोल्डन होईपर्यंत. कांद्यामुळे सुद्धा आपल्या भाजीची टेस्ट फार वाढते. आता कांदा फ्राय झाला की आपण जी पेस्ट करून घेतली आहे लसूण आणि मिरचीची ती सर्व यामध्ये टाकून घेऊ आणि ती सुद्धा मिक्स करू. छान असा सुगंध सुटतो लसणामुळे, फार चमचमीत अशी आपली भाजी तयार होते. पाव चमचा हळद टाकून घेऊ आपण येथे आणि थोडासा हा किचन किंग मसाला टाकून घेतलाय. हा ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे भाजीचा स्वाद अजूनच वाढतो आपल्या. आता हे छान असा कांदा फ्राय झालाय. या शेंगा निवडून घेतलेल्या आपण सर्व थोड्या थोड्या करून यामध्ये टाकून घेऊया. छान कवळ्या शेंगा आहे त्यामुळे पटकन शिजतात या.
आणि फार tasty लागतात. तेव्हा मिनिटामध्ये बनवून तयार होतात. जेव्हा आपल्याला घाई असेल, पटकन काहीतरी चमचमीत भाजी बनवायची असेल तर नक्की ही भाजी ट्राय करायला हरकत नाही. हिवाळ्याच्या दिवसात फार छान फ्रेश अशा शेंगा बाजारात उपलब्ध असतात आणि घेताना कवळ्या बघून घ्यायच्या आहे या शेंगा. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला हे सर्व. दोन ते तीन मिनिटात छान आपलं भाजी शिजत आलेली आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि शेंगदाण्याचा कूट जो आपण घेतलेला आहे दोन तीन चमचे हा टाकून घेऊ. हा सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु शेंगा खाताना फार छान टेस्ट येते शेंगदाण्यामुळे आणि फार क्रंची लागतात. आता हे मिक्स झालंय आपलं छान असं. आपण यामध्ये पाणी टाकून घेणार नाही आहोत. थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे आपण येथे आणि दोन चमचे आवश्यक असेल तरच पाणी टाकायचं आहे, नाही टाकलं तरी चालेल. वाफेवरच फार छान शिजतात या शेंगा आणि वाफेवर शिजलेल्या शेंगांची टेस्टही फार अप्रतिम अशी लागते. हे बघा, मिनिटामध्ये आपल्या भाजी तयार झालेली आहे बनून. आता थोडंसं झाकण ठेवून घेऊ, म्हणजे वाफेवर मऊसूत होतील या शेंगा. या आपण भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी छान अशी ही डिश आहे. शेंगा आपल्या शिजलेल्या आहे, मऊसूत आपल्याला दिसत असेल येथे कलरही फार छान आलेला आहे. आता हा मॅगी मसाला आहे, हा सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु लहान मुलांना जर भाज्या खात नसेल तर मॅगी मसाला टाकल्यामुळे मुलांना भरपूर आवडतात, त्यामुळे थोडासा अर्धा चमचा मॅगी मसाला आपण येथे टाकून घेतलाय. हे बघा, झटपट आपली भाजी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.